आणि ताक लय झाल्यावर त्यात तुकडं वाळलं टाकायचं शिजवून. ती दुपारनं माणसं कामावर नसतो गच व्हायचं बचक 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 खाल्लं का गचच गडी व्हायचं गार हो. उघडच जेवत होती दुपारावर. मी म्हणलं ते त्यातलं माझं ताट तांबे आणा, माझी बाहेर बघतो. <laughs> कसं काय करायचं असं नाही हो. दळण दळल्याची भाग नाही, गवत आणल्याची भाग नाही, गडी कामाला. पण माणसं तेच होती. तेवढं बी अन्न कमी पडून खाऊन पिऊन माणसं ताटे होती. सव्वा मानाचं पोतं कोण उचलू लागतं, दीड दीडशे पोती काढली. सव्वा मन म्हणजे पोत्याचं किती झालं, सोळा पाहिल्या म्हणजे तीस पाहिल्या माल.
वीस पायऱ्या वीस पायऱ्या वीस
आणि पोतं तरी एवढंच गिचकं पांढरं. ती पाठीवर घेऊन तीन पाय टप्प चढा लागत होतो माळ्याला.
माळ्या
आता तो
गाड्या पायऱ्या चढाया, पुन्हा आंबाराच्या पायऱ्या चढाया, ती पोत पाठीवरच.
पण हात लावायचं ना काय नाही, रासार गाड्या चालू चंगाळ्या लावून गाणं म्हणतच रासार. कामाच्या ला आळूस नव्हता हो. ताल लय सांगाड वड्या भाकरी खायला दाच काटून रासार कंस बडवायची, गाड्या दाणा आणायचं, सारं दुसरीच होती ना. आता निघाले त्या पॅन्टा. मला वाटतं कोणाच्या शर्मा साहेबाच्या लग्नापासून काय पॅन्ट निघाली लग्नात आहे ना. शर्मा साहेबाच्या लग्नापासून त्या अकलूजच्या माणसं तकली नवरी केल्यावर ती पॅन्ट मिळाला.
हम्म
प्याव म्हणजे त्या वीस वीस मोठी पेव होती गावात.
लई
लक्ष्मण इंगळ्यानं बांधलाय तर दोन पेव होती, आपल्या चौकात पेव होती.
अजून आहेच की
पेव आहे ती काय बुजली ती काय काय बाई बुजवली ती. त्या चौकात जवळजवळ इकडे दोन तीन ती दोन तीन पाच सहा पेव होती.
पाच सहा होती.
माळ्याच्या वाड्या पोतोर माळ्या वाड्या पोतोर पेवच होती.
तुमच्या वाड्या पुढे दोन तीन होती,
ह्यांची
मोहनच्या वाड्या पुढे दोन तीन होती. नांबुशाचं तुमचं ताटवा वरण होता.
ताताबाज आतनं कडबा लावायचा, आतनं असा कडव्याचा थर द्यायचा गोल, आणि त्यात मध्ये ज्वारी. ती ज्वारी भरत आली तोंडाला आपसेट सोडायचा, त्याच्यावर चपटा धोंडा ठेवायचा, पुन्हा माती वाडा इकडं नेला. म्हणजे घरात ठेवायला जाग नव्हतं तवा, कणगी नव्हत्या, पोती घ्यायला बारदाना घर थापी लावायची कुठं.
चांगल्या चांगल्या पे होती हो.
चांगल्या चांगल्या माणसाचीच पेव होती, काय गोरगरिबाची नव्हतं. गोरगरिबाला खोच्या खोच्यात आणायचं गिरणीत नाही. नाहीतर बारा वर्ष सूप लावलं वाईट राहिले. कुबेर नानाकडे गिरण होती, अरुण चव्हाणाचं दुकान, तर तू कामाला जाताना बादली ठेवायची, काय बी असू एवढी बादली पाच वाजता भरून ठेव, तशीच बादली घ्यायची तशीच गिरणी.
कोणाला काय मुतखडा नाही, कोणाच्या पोटात दुखलं नाही, कोण अपंग नाही, कोण लंगडं नाही. पंचवीस नातूर नाही बाबा.
<laughs>
अजून माझ्या पोटात कळली निघाली. मी तर त्यांच्या किता किती खाल्ली असतील या जिन्सा. हा, मी तर शेंदाड खायला तर रागात बसलो गेलो, असा ढिगारा लागत होता सालीचा त्या ब्याच. पण ऊस खायला बसल्यावर बी तसाच. पण मी तर बहारा घेतला तर तीन माणसं एका बगलेला उचलू लागायला लागलो. मी एकटा जी की वाड्याचा तर बहारा आणला, साठाच भरू. माझ्यासारखा बहारा भुजू कोळी एक आणत होता.
कोणी बनावी.
हा हा लय बहार, लय कष्ट लयच केले. ते आता आमच्या घरामोर दगड पडले तर ना, ही दगड मी खांद्यावर आणलेला आहे. पन्नास फूट कटा झाला बंगल्यामोर त्या दगडाचा. आणि अजून त्या चिचखाली पडले तर दगड जवळजवळ एक टेलर आहे, ती मातीला आल्यावर तुला दिसते दगड. त्याशिवाय थांबणारच नाही. कोण थांबा लागले दगड बघाय पाहिजे, थांबतंय काय कोण? जेव्हा मातीला येईल त्या दगडावर बसलेलो होय, कवा दगड आणला तर असं दगड आहे की ह्या परशी एवढं काळं, अजून मी त्या एका दगडावर आंघोळ करतो. चांगला धोंडा दिसला, काळा दिसला का गाडीत टाकायचा, काळा धोंडा कडवर उपयोगाला येत होता. भला दावणीला असो, घराला असो, हौदाला येऊ, तेव्हा दगड काळ मिळतच नव्हतं. पैसा नसायचाच का, बैलाचं भाडं काय कोण द्यायचं त्या काळात. असंच उसणं पासणं उसणं पासणं भांड्या त्याचं ह्याला त्याचं त्याला.
बाजार तर एवढा भरत होता.
बाजारचा एवढा नाद नव्हताच.
काही हिरवी मिरचीवर जन्म.
हिरो मिरचू तेव्हा जनावर असायची, दही ताक अमकं तमकं पळून माळवा असा आणायचं काहीच नव्हतं.
गवळ्याला देत नव्हता दूध.
हे गवळीच घागरच नव्हती. पुन्हाही मच्छिंद्र नाव पुन्हा नेटला हो, मच्छिंदर मोर्या पुन्हा नेटला. पुन्हा तिथनं गावाला गवळी माहीत झाली. एकलसपूरला गोरख तात्या, आपल्या गावात मच्छिंदर मोर्या, आणि पुन्हा ती शिडवाडीला अण्णा गवळी, आणि मंगुड्याचा काय ती मेलेलो हिर्याचा बा बाबू कुस्ती.
अण्णा गवळी शिजवडला. हम्म. हिर्या बाबू.
मारापूरला तर आपल्यातलीच पुन्हा जाऊन शिकली. खायचं ताक ताक करायची, दह्यात कोर खायची, तुप करायची, आणि ताक लय झाल्यावर त्यात तुकडं वाळलं टाकायचं शिजवून. ती दुपारनं माणसं कामावर नसतो गच व्हायचं, बचक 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 खाल्लं का गचच गडी व्हायचं गार हो. उघडून जेवत होती दुपारावर. कुठला पण काय कुठलं काय आईचा केला कशाचं काय कशाचं. आता माणूस पाक त्या चुलीपासून ती पंकन केबला वायर आहे त्या मला म्हणते ती दमान जा केसकळची. मी म्हणलं ते त्यातलं माझं ताट तांबे आणा, माझी बाहेर बघतो. <laughs> कसं काय करायचं असं नाही हो, लय अवघड आहे. उगं माझं काळीचं डबल आहे म्हणून मी राहिली करण्याचं करू एखादं घाबरून मी असतो मागं ते. कोरोनात सुद्धा तेराशे खात होता माया जोडीला, तेराशे खात. तर त्यांना मी आयडिया काय केली माहित आहे का? जेवण कसं होतं, दोन चपात्या, एवढा भात, त्या भाताला वरण आणि चपातीला आमटी आणि पत्रवाळीच खायत. ती दुमटच होयाचं, एकच होयाचं. मी आपला चालत चालत ती आज कुस करायचं, चालत चालत खायचं पत्रवाळीचं. मग ती मा सकाळ उठून मॅडम आली टोचायला आणि ते कट्यावर उभा राहिली असा काटा आणि बाकीचे जीवळ अशी. तेराच माणूस, दोन फुटाचं अंतर. मग माझा नंबर आला आणि तिनं बे तीन ड्रेस घातले. कुणी मी म्हणलं तूच बेचाळीस ड्रेस गुटळे मग तोंडाला बांधलंय, अंगाला बांधलंय, वरण तपास. मी मरू दे म्हणलं, बाकीचा कटारनं गडी येईल. हा तोच कापडी गुंडाळ्याची म्हणलं तुला घर बारण पाहुणं रावलं नटला तरी मॅडम कामाला लागली. मग नीट तपासी मला म्हणली कुठला आहे काका तुम्ही? मी म्हणलं तुला काय करायचं, पाहुणं करायचं हा माणसं नीट करायचं बोलली म्हणले. मग पुन्हा ती म्हणली तुम्हाला तीन आठवडे राहावं लागेल. मी म्हणलं महिना राहतो म्हणलं, मला काही कोण नाही म्हणलं, म्हणत उद्या मरू दे.